जय श्रीराम स्वामी ओम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता आणि जो तुमचा अमूल्य वेळ देऊन तुम्ही मला कमेंट्स करून मला आणखीन प्रोत्साहित करता त्याबद्दल मी तुमची शतशः आभारी आहे. धन्यवाद. आत्ता पण आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत तुमची आज दिवसभराची पूर्ण एनर्जी काय असणार आहे. ऑल ओव्हरच आजचा दिवस कसा असणार आहे. एक कार्ड आलं होतं, थोडंसं निगेटिव्ह आहे, इग्नोर करते. सकारात्मक राहा, छान पॉझिटिव्ह राहा. Eight of wands. आज पूर्ण दिवस तुमचा कसा असणार आहे, तुमची दिवसभराची एनर्जी काय असणार आहे आपण ते पाहणार आहोत आता. ज्यांना असं वाटतंय की ही एनर्जी मला मॅच होते त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना असं वाटतंय की नाही, ही एनर्जी माझ्यासाठी नाही, त्यांनी तो व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या. Nine of Cups, Four of Wands, Five of Swords. तुमची एनर्जी घेते मी की तुमच्या बाबतीत काय घटना घडू शकते. तुमची एनर्जी काय आहे पूर्ण दिवसभराची. Six of wands, जास्त करून जे बिझनेस करतायत आता किंवा नोकरी करतायत अशांची एनर्जी जास्त येते. Six of swords, माझ्या व्ह्युअर्सची आज पूर्ण दिवसभराची एनर्जी काय असणार आहे. Five of pentacles, तुमची दिवसभराची पूर्ण एनर्जी काय असणार आहे. Three of Wands, the Hierophant. He energy काल पण रिपीट झाली होती, कालही मी सांगितलं होतं तुम्हाला. लास्ट शफल पाहूयात अजून कोणते कार्ड्स येत आहेत.
माझ्या व्ह्युअर्सची उद्याची एनर्जी कशी असणार आहे, ऑल ओव्हरच काय एनर्जी असणार आहे. Eight of Swords, Ten of Wands, Queen of Cups, the Emperor, the Hermit, King of Wands. आज गुरुवार आहे आणि गुरुवार आहे, दत्तगुरूंची एनर्जी येणार नाही असं कसं होईल? सद्गुरू स्वतः आहेत, आणखीन काय हवंय आपल्याला? खूप छान. तुम्ही जर म्हणजे आपल्या जे व्हिडिओ बघताय तर <clears throat> तुम्ही ज्यांना कोणाला गुरु मानता किंवा तुम्ही जर सद्गुरूंचं दत्तगुरूंचं करत असाल तर नक्कीच त्यांची आराधना करा. आज दिवसभरात तर नक्कीच करा, कारण का आज गुरुवार आहे, नक्कीच त्यांची आराधना करा. <clears throat> तुमच्या आयुष्यामध्ये एखादी घटना म्हणजे ज्याची तुम्ही असं होतंय की खूप दिवस झाले तुम्ही वाट बघताय ती गोष्ट घडण्यासाठी किंवा एखादी संधी तुमच्या आयुष्यात येण्यासाठी, असा एखादा बदल आणि तो चांगला बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतोय. एखादी जलद घटना म्हणजे की जे लग्नासाठी पण बघतायत आत्ता, तर काही जणांच्या बाबतीत असं होऊ शकतं की तुमच्यासमोर एखादा लग्नाचा प्रस्ताव येतोय आणि ती व्यक्ती किंवा ते जे काही स्थळ आलेलं आहे तुमच्यासाठी किंवा तुम्ही तुमच्या रिलेटिव्हमध्ये तुमच्या मुलासाठी तुमच्या मुलीसाठी जर तुम्ही बघत असाल तर ते अतिशय योग्य असेल. आणि म्हणजे सगळ्या दृष्टीने विचार करता एखादं स्थळ येईल पण लग्न ठरेल पण, म्हणजे इतक्या पटकन त्याचे रिझल्ट दिसतील, इतक्या जलद गतीने ती घटना घडेल, असे खूप छान बदल दिसत आहेत. थोडंसं व्यवसायाच्या बाबतीत पण दिसतंय. कामाच्या बाबतीमध्ये जे कोणी नोकरी करत असतील, जास्त करून तर बिझनेसची हे आहे, म्हणजे बिझनेस करणाऱ्या व्यक्तींची एनर्जी जास्त आहे. पण जर कोणी नोकरी करत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की खूप सारं कामाचं बर्डन येतं आहे, म्हणजे खूप इतक्या जबाबदाऱ्या आहेत त्या कामामध्ये, इतकं काम वाढत चाललेलं आहे नोकरीच्या ठिकाणी, असं होऊ शकतं की खूपच काम वाढत चाललेलं आहे. म्हणजे जे काही तुमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, जितक्या जबाबदाऱ्या तुम्ही स्वीकारताय, जितकं काम तुम्ही प्रामाणिकपणे करताय, तितक्या जास्त जबाबदाऱ्या अजून तुम्हाला मिळत आहेत. आणि ते जबाबदाऱ्यांचं ओझं आता इतकं झालं आहे, ते कामाचं बर्डन इतकं तुम्हाला झालं आहे की ते तुम्हाला नकोसं झालं आहे. कदाचित तुम्हाला असंही वाटतंय की नको, म्हणजे आता मला हे होत नाही आहे किंवा खूप जास्त ताण येतो आहे ह्याचा, तो ताण तुम्हाला सहन होत नाही आहे. एखादं खूप बर्डन किंवा एखाद्याचं बंधन, एखाद्याचा कंट्रोल असं वाटतंय तुम्हाला. त्याच्यामुळे कदाचित काही व्यक्ती जे काही तुम्ही आत्ता नोकरी करताय किंवा एखादं काम करताय, एखादा व्यवसाय करताय, त्याच्यामध्ये तुम्हाला बर्डन जाणवतं. सॉरी, तर त्या बंधनातून तुम्हाला बाहेर पडा असं वाटतंय. नोकरी असेल तर तुम्ही नोकरीमध्ये बदल, आणि हा बदल अचानक होतोय. म्हणजे खूप दिवस झाले तुम्ही त्याची प्रतीक्षा करताय, पण आता थोडंसं फास्ट ती घटना घडताना दिसते. जरी फास्ट म्हटलं तरीसुद्धा काही महिन्यांचा कालावधी दाखवतोय त्याच्यामध्ये. म्हणजे आत्ता असं झालंय की एक वर्ष दीड वर्ष झालं तुम्हाला असं वाटेल की नाही ते काम होईल सुरळीत किंवा आहे इथेच मी नोकरी करू, पण आता ते सहन होत नसल्यामुळे एक 7 ते 8 महिन्यांमध्ये अशा काही जबाबदाऱ्या, एकतर आहे त्या कामामध्ये, आहे त्या व्यवसायामध्येच तुम्ही थोडेसे तुमच्या जबाबदाऱ्या कमी करताल, तो ताण कमी करताल, काहीतरी त्या कामाच्या पद्धतीमध्ये काहीतरी त्याच्यामध्ये बदल करताल किंवा अगदी नव्याने एखादं काम बघण्याचा प्रयत्न करताल. शक्यतो मला तर असे प्रयत्न दिसत आहेत तुमचे की आहे ते काम, आहे ते बर्डन किंवा ते बंधन, ते कसं कमी करता येईल याचा तुम्ही जास्त प्रयत्न कराल येणाऱ्या या 7-8 महिन्यांमध्ये, आणि नक्कीच तुम्हाला त्याच्यात यश मिळेल. काम करण्याची पद्धत किंवा जर तुम्ही स्वतः वरिष्ठ असाल तर समोरच्या व्यक्तींकडून काम करून घेण्याची पद्धत थोडीशी याच्यामध्ये काही बदल होताना मला दिसत आहेत. <clears throat> काही व्यक्तींचा व्यवसाय आहे, एक व्यवसाय पण आहे आणि काही नातं पण असं आहे की त्या नात्यामध्ये तुम्हाला बांधल्यासारखं होतं आहे. ॲक्च्युली जर पाहायला गेलं तर तुम्ही अशा बंधनामधून सहज बाहेर पडू शकता की जी गोष्ट तुम्हाला वाटते ही नकारात्मक ऊर्जा आहे, या नकारात्मक व्यक्ती आहेत, तर त्याच्यामधून तुम्हाला सहज बाहेर पडता येईल. पण काय झालं आहे, तुम्हाला थोडंसं नक्की काय परिस्थिती आहे, ती व्यक्ती नक्की काय आहे, त्या व्यक्तीच्या मनात नक्की काय आहे हे बघण्याचा थोडासा प्रयत्न करा. अगदी पूर्ण अंधविश्वासाने एखाद्यावर विश्वास ठेवू नका किंवा ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत तुमच्याविषयी किंवा ज्या व्यक्तीच्या बंधनात तुम्ही आहेत त्याविषयी, म्हणजे एखाद्या वेळेस असं होतं, नाही बाबा खूप खूप बलवान वाटते समोरची की नाही खूप ताकद आहे तिच्यात, जर मी तिच्या किंवा त्याच्या बंधनातून जर मी तिला सोडून किंवा त्याला सोडून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तर तो किंवा ती माझ्या नावाची बदनामी करेल, चार लोकांमध्ये काहीही जाऊन सांगेल, या भीतीने कदाचित तुम्ही थांबला आहात, तो ताण आहे. मग तिथे एक तर तुम्ही स्वतःच्या, आपण म्हणतो ना, स्वतःच्या इज्जतीचा, एक तर तुमचं घर आहे, परिवार आहे, तुमचे नातलग आहेत, त्याचाही तुम्ही विचार करताय की नको अशा काही गोष्टी आहेत की त्या घरापर्यंत जाता कामा नये किंवा <clears throat> त्या समाजामध्ये जाता कामा नयेत. तर ज्या व्यक्तींना तुम्हाला तुमच्या पर्सनल लाईफबद्दल काही माहिती आहे, मग तुमचे ते जवळचे मित्र असू शकतात किंवा रोज आपण म्हणतो ना, रोज उठण्या बसण्यातनं असल्यामुळे एखाद्या वेळेस सहज बोलता बोलता एखादी गोष्ट बोलून जातं माणूस, कुणी असो, स्त्री असो, पुरुष असो, पण मग त्या व्यक्तीने त्याचा फायदा घेऊन मग तुमच्यावर एक बर्डन आणून मग जी गोष्ट तुम्हाला असं वाटते की नाही अरे ही गोष्ट लोकांना नाही समजली पाहिजे किंवा समाजात नाही कळाली पाहिजे, माझ्या घरापर्यंत नाही गेली पाहिजे, जिथं मी काम करतोय तिथं नाही त्याची वाच्यता झाली पाहिजे, तर मग ती व्यक्ती अशी करेल की मुद्दामून तुमची मानहानी होण्याकरता, तुम्हाला कमीपणा दाखवण्याकरता अशा गोष्टी समाजासमोर आणण्याचा नक्की प्रयत्न करेल, किंबहुना आणेलसुद्धा. तर ही एनर्जी दिसते. अजून एक एनर्जी आहे, काही व्यक्तींच्या बाबतीत असं झालेलं आहे की आत्तापर्यंत जे अनुभव आले त्यांना असं वाटते बास, आता कोणावरच विश्वास नाही राहिलेला, कोणाच्या बरोबर म्हणजे राहायची इच्छा नाही आहे, या समाजामध्ये राहायची इच्छा नाही आहे किंवा जास्त नाती त्या नात्यांमध्ये अडकून राहायची इच्छा नाही आहे, आता की बास, आता बाहेर पडायचं आहे, ह्याच्यातून एकटं राहायचं आहे. आणि जे कोणी अशा व्यक्ती असतील, म्हणजे खूप छान विचार आहेत, जर कोणी अशा काय म्हणतो आपण अडलेल्या व्यक्ती, जे काही तुम्हाला अनुभव आलेले आहेत, तुम्हाला म्हणजे ज्या व्यक्ती ह्या संकटातून गेलेल्या आहेत की त्यांना असं वाटतं नाही यार, म्हणजे मी ह्या जगात किंवा अशा समाजामध्ये, अशा समाजातील लोकांमध्ये मी राहू शकत नाही, तर त्यांच्यासाठी एक सल्लागार म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून तुम्हाला राहायला आवडेल, पण समाजापासून तुम्ही अलिप्त राहताना दिसताय. पार्टनरशिपमध्ये काम करताना ज्या व्यक्तींचा पार्टनरशिपमध्ये बिझनेस आहे तर तिथे कदाचित तुम्हाला असं होतंय की जो काही पैसा आत्ता बिझनेसमध्ये लावलेला आहे, म्हणजे जर कम्पेअर केलं तुम्ही आणि तुमचे भागीदार याच्यामध्ये जर कम्पेअर केलं तर कदाचित असं होतंय, तुम्हाला असं वाटतंय की अरे म्हणजे पैसा पण माझा तुलनेमध्ये माझा पैसा मी जास्त लावला या बिझनेसमध्ये, किंवा जे काही काम करतोय माझं पूर्ण लक्ष माझ्या म्हणजे मीच खूप साऱ्या जबाबदाऱ्या घेतोय, मीच जास्त त्या कामाचा ताण तो माझ्यावरच आहे, निर्णय पण मीच घ्यायचे, म्हणजे एकूणातच परिस्थिती तुम्हाला अशी वाटते की जे काही करतोय तो मी एकटा करतोय किंवा मी एकटी करते आणि जे काही तुमचे पार्टनर आहेत ते निवांत आहेत, छान आहेत, मस्त, की नाही, म्हणजे त्यांना कुठल्या जबाबदाऱ्या स्वीकारायच्या नाही आहेत, चलो यार चाललंय ते चाललंय, चाललंय ते छान चाललंय, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्ही केली पाहिजे असा अट्टाहास एक तुमच्यावरच सगळ्या जबाबदाऱ्या टाकून मोकळे झाला आहे. मग तुम्हाला असं वाटतं की नाही, आता मला हा ताण पण नाही सहन होते आणि थोडंसं आर्थिक नुकसान, म्हणजे जितकं प्रॉफिट व्हायला हवं गुंतवणुकीपेक्षा तर तेवढं होताना दिसत नाही. तुम्हाला असं वाटतं हे नुकसानच आहे, म्हणजे पार्टनरशिपमध्ये काम करताना माझं नुकसानच होतं आहे आत्ता, असा विचार करून कदाचित तुम्ही त्या पार्टनरशिपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेताय, अशी एक एनर्जी आहे. <clears throat> ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या व्यवसायाच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत कोणाचं जॉब पण आहे, छोटासा व्यवसाय पण आहे किंवा एखादा व्यवसाय आपण म्हणतो ना की एक दोन कामं चालू आहेत, पण ती असतानासुद्धा तुम्हाला आणखीन थोडंसं काहीतरी अजून त्याला सपोर्टिव्ह, अजून त्याच्यामध्ये नाविन्य काय आणता येईल, अजून त्याला लागून आणखीन काय नवीन चालू करता येईल अशाचा विचार करताना दिसताय. तर तुमच्याकडे म्हणजे ज्या व्यक्ती हा विचार करतायत त्या व्यक्तींसाठी ही एनर्जी आहे. ॲक्च्युली त्यांची एक दोन कामं चालू आहेत, बिझनेस तो चांगला रन होतोय, त्यांना पाहिजे तसा आउटपुट मिळतोय, ऑल ओव्हरच खूप छान चाललं आहे. तर त्यांचं असं आहे की अजून त्याला जोड, अजून काही त्यात नाविन्य, की मला हेही तिसरं काम मला चालू करायचं आहे, अजून काही नवीन एफर्ट्स मला तिथं द्यायचे आहेत. तर तुम्ही तो विचार करताना दिसताय की ते करणं किंवा ते म्हणजे ते नवीन आणखीन त्याच्यात काही नाविन्य आणणं, त्याच्यातून काही मला प्रॉफिट होईल का, ते व्यवस्थित ते काम रन होईल का, जसं तुमची इच्छा आहे तसं होईल का, ते त्याच्यात सक्सेस मिळेल का, असा विचार करताना दिसताय. तर नक्कीच होईल जर तुम्ही योग्य तो विचार करून, म्हणजे आत्तापर्यंत जे काही अनुभव तुमच्या पाठीशी आहेत आणि ज्या व्यक्ती तुमच्याबरोबर कामं करतायत त्यांच्याबरोबरचे तुम्ही अनुभव, या सगळ्यांचा जर विचार केला, म्हणजे तुमच्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्ती किंवा ज्या व्यक्तींकडून तुम्ही काम करून घेणार आहात या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागेल आणि मगच या बाबतीत निर्णय घ्या. अशी एखादी स्ट्रॉंग व्यक्तिमत्व एक एनर्जी अशी दिसते की चल त्या काही तुम्हाला कल्पना सुचवतील किंवा तुम्हाला असं वाटेल जे मी आता पार्टनरशिपमध्ये सांगितलं की मी आहे तुझ्याबरोबर, काही इन्व्हेस्ट करतील ते इकॉनॉमिकली, आर्थिक म्हणजे काही पैशाची इन्व्हेस्टमेंट असेल त्यांच्याकडून, पण तुम्हाला थोडासा लांबचा विचार करावा लागेल. असं नाही होतं का मग एखादं काम तुम्ही चालू केलं आहे पण त्याचं पूर्ण ओझं मग एकट्या तुमच्याच खांद्यावर येते. पुढे जाऊन इन फ्युचर तुम्हाला असा विचार करावा लागेल, जर अशी वेळ आली की आता बिझनेस एका टप्प्यावर जाऊन पोचलेला आहे, आता तिथून पुढे खरं तुम्हाला तुमचे एफर्ट्स तिथे द्यायचे आहे किंवा एखादं काम आहे, एखादा प्रोजेक्ट आहे, तो थोडासा आता फुलफिल व्हायला आहे, त्या मार्गावर आहे. आणि जर तुमच्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्तीने जर माघार घेतली किंवा ती व्यक्ती त्याच्यातून बाहेर पडली की नाही मला आता इथून पुढे ते कंटिन्यू करायचं नाही, तर तुम्ही ते काम किंवा तुम्ही तो व्यवसाय एकट्याने पूर्ण करू शकाल. अशा व्यक्ती तुमच्याजवळ असतील की त्यांच्या मदतीने तुम्ही ते काम सहज पुढे नेऊ शकाल. एवढा विचार करून मगच तुम्हाला काहीतरी नवीन निर्णय घ्यायचा आहे. एक मात्र आहे, दोन्ही बाजू दिसत आहेत. अशी बाजू दिसते की थोडंसं एखादं जर काही बघा समोर संधी आली आहे, छान आहे, सगळं छान वाटतंय आणि काहींना असं वाटतं की मी स्टेबल आहे, मला पूर्ण माहिती आहे, अनुभव आहेत, मी एक नाही मी 2-3 कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे मला माहिती आहे की काम कसं करायचं आहे. पण जसे सगळे दिवस सारखे नसतात किंवा काही प्रवृत्ती व्यक्ती काही सारख्या नसतात, तर थोडीशी घाई गडबड करू नका निर्णय घेताना. विजय मिळताना नक्की दाखवतोय, पण थोडंसं जर एखादा आपण म्हणतो की अति आत्मविश्वास किंवा एखाद्यावर अतिविश्वास टाकून काही तुमच्यावर मग ते अडथळे किंवा थोडंसं नुकसान होतंय का, आणि मग त्यातून मिळणारा आउटपुट जितकी तुम्हाला अपेक्षा आहे तर तेवढा आउटपुट तुम्हाला मिळणार आहे का, का असं होणार आहे उगीचच ते काय म्हणतात मगजमारी केल्यासारखं एवढा पैसा लावला मला आउटपुट तर त्यातून काहीच नाही मिळाला, जेवढी मी इन्व्हेस्ट केली तेवढंच माझ्या आता हातात आहे, म्हणजे मला काहीच नाही. मग फक्त काय होतंय, एक शारीरिक आणि मानसिक ताण होतोय तो, त्याच्यातून असं प्रॉफिट असं काहीच नाही निघत आहे. तर अशा पद्धतीने जे काही काम करताल ते कायद्याच्या दायऱ्यामध्ये राहून कुठलीही गोष्ट करताना मी पूर्ण दिवसभराची एनर्जी तुम्हाला सांगितली आहे, तर आजच्या दिवसभरामध्ये असं कोणतंही काम करू नका की थोडंसं नियमांच्या परे जातंय, कुठेतरी त्या नियमांना धक्का लागतोय, मग तिथे जिथे तुम्ही कामाला आहात तिथे होतंय का, किंवा व्यवसाय करताना जे नियम आहेत, जे कायदे कानून आहेत ते सांभाळून, म्हणजे तुमच्या वरिष्ठ अधिकारी आहेत की मला असं दिसतंय की जर नोकरीच्या ठिकाणी असेल तर तुमचे जे कोणी बॉस असतील की नाही ते व्यक्तिमत्व असं असेल नाही, हे असं सांगितलं हे असंच याच पद्धतीने आणि असंच झालं पाहिजे, तर थोडंसं त्याकडे लक्ष द्या. म्हणजे नियमांचं पालन करणं, त्यांनी सांगितलेल्या गोष्टींचं पालन करणं, त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं जाणं, या घटना तुमच्या बाबतीत होऊ शकतात. न्यू विजन आहे, अलोननेस आहे. कामाच्या बाबतीमध्ये आज जास्त करून नोकरी आणि बिझनेसच आले, तर त्याच्यासाठी काहींना तुमचं प्रमोशन, काल पण ही एनर्जी आली होती की प्रमोशन होऊन मग तुमची बदली आणि प्रमोशन अशी एनर्जी दिसतीये थोडीशी, तर नक्की त्याचा स्वीकार करा. Nothingness, postponement, the measure, trust, possibilities, aloneness, new vision, the source, letting go, slowing down, the burden, integration. Same energy आली आहे, सेम एनर्जी. रोज असं होतं, कधीच होतं नाही असं की टॅरो कार्ड्स वेगळे दाखवत आहेत आणि आपण दुसरे ओशोमधून घेतो ते कार्ड्स वेगळे दाखवत आहेत, कधीच असं होत नाही, सेम एनर्जी आहे. तर नक्कीच एक सोर्स जे मगाशी मी केलं थोडंसं रिपीट की काही नवीन बदल करायचे तुम्हाला किंवा कामामध्ये पूर्णच बदल करायचा आहे, असे काही निर्णय घेताना तुम्हाला परिपूर्ण सगळ्या बाजूने निर्णय विचार करूनच घ्यावा लागेल. बऱ्याचशा व्यक्तींवर बर्डन आहे, खूप सारं बर्डन आहे, खूप सारं ओझं आहे, एखाद्या बंधनामध्ये तुम्ही बांधले गेले आहेत, तुमच्यावर चढ असं झालं ना, अशी लोकं आहेत तुमच्यावर, त्यांनी सांगेल तसंच झालं पाहिजे, त्याच मार्गाने जायचं आहे, त्याच पद्धतीने काम करायचं आहे आणि तसंच काम करायचं आहे, तुमच्या मनासारखं होतच नाही. तर ह्याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, अशा बंधनातून बाहेर पडा. निर्णय घेताना आजची चालढकल उद्यावर करू नका. जो निर्णय आज घ्यायचा आहे, जे काम आज करायचं आहे ते आजच फुलफिल कसं करता येईल याच्याकडे नक्की लक्ष द्या. तुमच्या स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह राहा. ब्रह्मांड तुम्हाला सांगते ते तुमच्या बरोबर आहे, सद्गुरू आहेत. सद्गुरूंचं कार्ड आलं होतं, ओशोमधून पण तसं कार्ड आलेलं आहे, ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत. फक्त निर्णय घेताना तुम्हाला एक गोष्ट आहे की चुकीच्या पद्धतीने जायचं नाही, कुठलाही शॉर्टकट घ्यायचा नाही. खूप जास्त असं होतं का म्हणे की भूतकाळामध्ये काय घडले, पास्टमध्ये काय घडले, फक्त त्याच्यातच नाही रमून जायले. जी गोष्ट एखादी घडून गेली आहे, जो काही तुम्हाला अनुभव आलेला आहे, it's okay, let's go, पूर्णतः सोडून द्या. ती घटना घडून गेलेली आहे, ते धरून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. त्याच्यातून बाहेर पडा आणि जो काही निर्णय घेताल तो योग्य निर्णय घ्या.
बऱ्याच जणांना असं वाटतं की जो प्रोग्रेस व्हायला पाहिजे आत्ता, <clears throat> म्हणजे जी काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तुमच्या आर्थिक बाबतीत जी काही इन्व्हेस्टमेंट दिली आहे, तुम्ही एफर्ट्स देताय, त्याच्यामध्ये खूप सारे कष्ट करताय, प्रामाणिकपणे पूर्ण फोकस तुमचा कामावर आहे, तर ज्या पद्धतीने ते आउटपुट यायला पाहिजे ते येत नाही आहे, असं या विचारांनी तुम्ही अतिशय नाराज आहात. पण एक गोष्ट तुम्हाला सांगते, थोडासा हा विचार करा की तुम्ही थांबलेले नाही आहेत, तुमचं काम चालू आहे आत्ता. ठीक आहे, हा सकारात्मक विचार करा. हां, स्पीड थोडा कमी आहे, आउटपुट थोडा कमी दिसतोय, प्रोग्रेस हळूहळू होताना दिसतोय, पण तो होतोय. ही खूप छान सकारात्मक गोष्ट आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तुमच्या आयुष्यामध्ये असं स्त्री व्यक्तिमत्व असं येण्याची शक्यता आहे की त्या व्यक्तिमत्वामुळे, एखाद्या स्त्रीमुळे तुम्हाला अशी मदत होईल की जो काही तुम्ही व्यवसाय करताय, जे काही तुम्ही काम करताय, कदाचित ती व्यक्ती तुम्हाला पैशांच्या बाबतीतसुद्धा मदत करू शकते किंवा ती नावाजलेली, समाजामध्ये एक नाव आहे, प्रतिष्ठा आहे, म्हणजे चार माणसांमध्ये आपण म्हणतो ना बऱ्यापैकी ओळख आहे, तो चेहरा असा प्रसिद्ध आहे, तर अशी व्यक्ती तुम्हाला मदत करेल. म्हणजे त्यांची तुम्हाला अशी मदत होईल की तुमचा व्यवसाय आणखीन कसा वाढेल, त्याचा प्रोग्रेस कसा होईल, याचा तुम्हाला उपयोग होईल. नक्की मदत घ्या अशा व्यक्तिमत्वाची, ही व्यक्ती नक्की तुम्हाला तशी मदत करेल. खूप छान एनर्जी आहे. अजिबातच असं समजू नका की प्रोग्रेस होत नाही. निर्णय घेताना तुम्हाला खूप विचार करून, म्हणजे फ्युचरचा विचार करून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तुमच्याबरोबर ज्या व्यक्ती काम करतायत त्या व्यक्तींकडेही बघा, त्यांचाही विचार करा. ते काम असं नसतं की चला मी एकटंच सगळं करतो, तर नाही, असं हे काम नाही आहे. It's up to you. Energy रोज कशी येते, मी कार्ड्स दाखवत असते, the situation will improve. असं नाही की मी माझ्या मनाचं सांगते, एनर्जी मी रोज तुम्हाला दाखवत असते. ट्रस्ट, ट्रस्ट हे कार्ड, इथून पण ट्रस्टचं कार्ड आले, इथे पण ट्रस्टचं कार्ड आलेलं आहे. आत्ता तुमचा तुमच्या स्वतःवर विश्वास पाहिजे, विश्वास ठेवा स्वतःवर, तुम्ही हे सहज करू शकता. तुम्हाला असं वाटतंय की नाही यार ही परिस्थिती खूप अवघड आहे, किंवा तुम्हाला व्हिडिओ ऐकताना असं वाटत असेल काय हिला बोलायला सोपं जातंय, हो असू शकतं, कारण परिस्थितीला प्रत्यक्षात तुम्ही तोंड देताय, पण तरीसुद्धा ही परिस्थिती अशी नाही आहे की त्याच्यातून प्रोग्रेस होणार नाही आहे किंवा तुम्ही ते करू शकत नाही, अशी परिस्थिती नाही आहे. Take action. मी तुम्हाला पुन्हा कार्ड दाखवणार आहे. No need to worry.
Choose a new direction. बदलतं तुमच्या आयुष्यामध्ये फॉरगिव्हनेस. सांगा आता कसं म्हणणार की बरेचसे लोक म्हणतात एनर्जी मॅच होत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की 3 डेक आहेत, 3 डेकमधून 3 कार्ड्स जर मी वेगवेगळे घेते आणि ते सेम कार्ड्स येत आहेत, तर असं कसं म्हणू शकतो आपण की एनर्जी मॅच नाही होते? असो, मला त्या निगेटिव्हमध्ये जायचं नाही आहे, पण तुम्हाला नक्की सांगते, पुन्हा एंजल्स तुम्हाला तेच सांगतायत जे काही मी तुम्हाला आता सांगितलं की तुमच्या हातात आहे. तुम्ही जो निर्णय घ्याल, तुम्ही जी ॲक्शन कराल त्याच्यावर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. एखादी गोष्ट जी घडून गेलेली आहे, जी काही let go करायचे, सोडून द्यायचे, ते ब्रह्मांडसुद्धा सांगते विसरून जा. एखादी नकारात्मक गोष्ट असते किंवा अशी गोष्ट असते, चल यार ह्याच्यामुळे नुकसान झालं आहे, तर नाही, तिथे थांबून चालणार नाही. ती गोष्ट सोडून द्या, त्यांना माफ करा, तुमच्या हातून काही चूक झाली असेल तर स्वतःला माफ करा, पण पुढे चला. नवीन मार्ग तोही मी आता सांगितला की तुम्ही विचारात आहात तर नक्की नीट विचार करा. आत्तापर्यंतचे तुमचे आलेले अनुभव, तुम्हाला विचार कसा करता, आज तुम्हाला काय मिळाले सांगू का ह्याच्यामधून, तुम्ही कोणत्या पद्धतीने विचार करताय, ज्या व्यक्तींबरोबर तुम्हाला काम करायचं आहे, ज्या व्यक्तींना घेऊन तुम्हाला काम करायचं आहे, तर त्या व्यक्ती तुम्हाला कितपत साथ देणार आहे, मध्ये ती साथ सुटणार तर नाही ना. आणि ते काम तुम्ही म्हणजे की असा एक दृढ विश्वास नाही, हे मी नक्कीच करू शकतो या व्यक्तींना घेऊन किंवा आणखी लोकांची मदत घेऊन हे मी नक्कीच करू शकतो किंवा करू शकते. ज्यावेळेस तो कॉन्फिडन्स किंवा इतक्या तो लांबचा विचार असेल ना, त्यावेळेस तसा तो निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. अतिशय सुंदर एनर्जी आहे, सद्गुरूंची एनर्जी आहे, ब्रह्मांडाची एनर्जी आहे, ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत. आज गुरुवार आहे, नक्कीच असं नाही की फक्त गुरुवार आहे म्हणूनच, पण आज आठवणींनी नक्कीच गुरुवार आहे, तर सद्गुरूंची उपासना करा. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे, माझ्या सद्गुरूंचा प्रकट दिन आहे आज. तर नक्की थोडंसं जमेल तर जे काही तुमचे मठ मंदिर असतील, स्वामींच्या मंदिरात जाऊन या, दत्तगुरूंच्या मंदिरात जाऊन या, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि नक्कीच खूप छान निर्णय घ्या, पुढे जा, पॉझिटिव्ह राहा, यश तुमचंच आहे, सकारात्मक राहा, छान राहा.